नमस्कार, Mangal Marathi Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय एकदम सोपी अशी वांगी बटाटा रसेदार भाजी. अतिशय सुंदर, टेस्टी, पटकन होणारी आणि सगळ्यांना आवडणारी अशी आहे. तर बघूया आपण त्यासाठी काय साहित्य लागेल. पण त्याआधी जर तुम्ही अजून माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकन आहे त्याला क्लिक केल्यामुळे काय होईल, ज्यावेळेला मी माझ्या नवीन रेसिपी अपलोड करते त्याच्या नोटिफिकेशनची बेल तुमच्या मोबाईलमध्ये वाजेल, म्हणजे तुम्हाला माझी रेसिपी पटकन बघता पण येईल आणि पटकन करता पण येईल. त्यामुळे बेल आयकनला नक्की क्लिक करा आणि असा सपोर्ट करत राहा. तर बनवूया आपण आता वांगी बटाटा रस्सा भाजी. वांग बटाटा रसेदार भाजी करतोय आपण. त्यासाठी लागतील वांगी. वांगी ही मी दोन वांगी घेतली आहेत मीडियम साईजची. मला ही म-, बाजारामध्ये, अ, इझिली मिळाली म्हणून मी घेतली आहेत. तुम्हाला मिळतील तशी कुठलीही वांगी तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. एक, अ, मीडियम साईजचा बटाटा कापून घेतलेला आहे, थोड्याशा मोठ्या तुकड्यांमध्ये कापलेला आहे आपण हा. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापलेला, एक छोटा टोमॅटो बारीक कापलेला, थोडीशी कोथिंबीर धुवून कापून घेतलेली आहे आपण ही. एक टेबलस्पून, अ, वाटण घेतलेलं आहे, कांदा खोबरं भाजून वाटण केलेलं आहे. अर्थात ह्याची रेसिपी आहे, आपण तुम्ही ती बघू शकता. एक टेबलस्पून, अ, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, एक टे-, टेबलस्पून कांदा लसूण मसाला आणि मीठ चवीनुसार आपण घेणार आहोत. तर आपण भाजी करायला घेऊया आता. कढई तापत ठेवली मी, याच्यात घालणार आहे तेल. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे तेल वापरता तुम्ही ते वापरू शकता. तेल तापलंय, हिंगाची फोडणी करूया आपण आधी. हिंग छान तेलामध्ये आपलं छान झालं. याच्यात आता कांदा घालूया, थोडासा आपण परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट पण मी घालणार आहे आत्ताच, म्हणजे छान भाजली जाईल ती, याच्यात कच्चेपणा निघून जाईल आपल्या आलं लसणीचा पण आणि कांद्याचा पण. यात मी आता घालणार आहे हळद आणि कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला मी एक टेबलस्पून घेतला आहे. अं, कांदा लसूण मसाल्याची रेसिपी पण मी केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता.
कांदा लसूण मसाला आपण मिनिटभर परतून घेतला आहे. याच्यात आता हे उक आपण कापून घेतलेले बटाटे सोलून घेतले, कापून घेतले आपण बटाटे, ते घालूया. आणि याच्यात मी थोडं पाणी घालून दहा मिनटं मीडियम फ्लेमवर मी हे शिजवून घेणार आहे बटाटा. सात मिनटं झाली आहेत, झाकण काढणार आहे मी. आपली बटाटी अर्धवट शिजलेली आहे, आपण वांगी टाकल्यानंतर ती पूर्ण शिजते. आता यावेळेला मी याच्यात टोमॅटो आहेत ते पण घालणार आहे, कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर पण घालून घेणार आहे मी याच्यात. आणि आपण हा कांदा खोबरा मसाला आहे तो घालणार आहे एक टेबलस्पून. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वांगी कापून घेतली मी आणि मोठे तुकडे मोठे तुकडे करून घेतलेत मी. आणि पाण्यात ठेवली होती ती, कारण ती आपली काळी पडू नयेत म्हणून. ही सुद्धा घालून घ्यायची आहेत आपल्याला याच्यात. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून झालेत. आणि आता याच्यात मी मीठही घालून घेणार आहे आत्ताच चवीप्रमाणे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे पुन्हा एकदा हे. आणि याच्यावर परत झाकण ठेवून मी दहा मिनटं ही भाजी आता शिजवून घेणार आहे मी. पूर्ण शिजेल, वांगी पण शिजतील आणि बटाटे पण आपले अर्धे कच्चे आहेत ते शिजतील आणि सगळा मसाला आपल्याला याला लागेल. दहा मिनटं शिजवून घेऊया आपण मीडियम फ्लेमवर. दहा मिनटं झाली आहेत, झाकण काढूया आपण. मस्त छान सुगंध पसरला आहे भाजीचा. तयार आहे आपली भाजी. वांगी पण छान शिजली आहेत आणि बटाटे पण शिजले आहेत. बघूया आपण.
व्यवस्थित शिजलाय बटाटा पण. वांगे शिजायला एकदम हलकी असतातच. गॅस बंद केला आहे मी आणि आपण ही आता छानपैकी काढून घेणार आहोत. ही ही वांग बटाटा भाजी अगदी भाकरीबरोबर, गरम गरम चपातीबरोबर, फुलक्यांबरोबर, कशाबरोबरही सुंदर लागते. तयार आहे आपली वांगे वांग बटाटा रस्सेदार भाजी छानपैकी. आणि हिला थोडंसं कोथिंबीरने मी गार्निश करणार आहे. तयार आहे आपली वांग बटाटा भाजी. तयार आहे आपली वांगी बटाटा रस्सेदार भाजी. अतिशय सुंदर झाली आहे, रंग पण सुंदर आला आहे, ग सुगंध पण छान पसरला आहे आणि तेवढीच ती चवीला सुंदर आहे. नक्की करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला आणि तुमचे अनुभव नक्की मला कळवा. असाच सपोर्ट करत राहा आणि जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकनला क्लिक केल्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत राहील. माझ्या रेसिपींना असेच लाईक देत राहा, त्यांना असेच शेअर करत राहा. तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे, असेच आशीर्वाद देत राहा. आणि हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.